नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न सर्व IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. याचा आपला पार्ट असणार आहे 317वा. या पार्टमध्ये आपण ऑगस्ट 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तो पाहू शकता. एक्स्ट्रा माहिती देखील आपण भरपूर कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय IMP असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न IMP असणार आहेत, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला असणार आहे ओपन AI, ज्याने बघा ChatGPT बनवली आहे बघा, तर अशा ChatGPT बनवणाऱ्या ओपन AIचे, कशाचे, ओपन AIचे देशातील पहिले ऑफिस हे कोठे सुरू करण्यात येणार आहे? IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तर याचं योग्य उत्तर असणे पर्याय क, नवी दिल्ली या ठिकाणी. भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी ChatGPT बनवणाऱ्या ओपन AI, नाव लक्षात ठेवायचं आहे ओपन AI, तर या ओपन AIचे देशातील पहिले ऑफिस हे भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. आता ओपन AI, तर ओपन AIची स्थापना झाली होती डिसेंबर 2015 रोजी किंवा डिसेंबर 2015 रोजी ओपन AIची स्थापना झाली होती. संस्थापक कोण आहेत जर विचारलं तर संस्थापक आहेत बघा सॅम ऑल्टमन, इलॉन मस्क. लक्षात ठेवायचं आहे, सॅम ऑल्टमन, इलॉन मस्क हे याचे संस्थापक आहेत. याचं मुख्यालय आहे सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी या ओपन AIचे मुख्यालय आहे. त्यानंतर ओपन AIचा दुसरा सर्वात मोठा बाजार जर आपण पाहिलं तर भारत आहे बघा, भारत. प्रश्न विचारला जाऊ शकतो, ओपन AIचा दुसरा सर्वात मोठा बाजार कोणता? तर आपला भारत हा ओपन AIचा दुसरा सर्वात मोठा बाजार आहे. IMP आहे बघा, विचारला जाऊ शकतो. जर आपण ओपन AIचे अध्यक्ष पाहिले तर ओपन AIचे अध्यक्ष आहेत ब्रेट टेलर. लक्षात ठेवायचं आहे, ब्रेट टेलर हे ओपन AIचे अध्यक्ष असून ओपन AIचे CEO आहेत सॅम ऑल्टमन. लक्षात ठेवायचं आहे, CEO आहेत सॅम ऑल्टमन. कधी कधी यावर प्रश्न विचारला नाही तर त्याची जी काही IMP माहिती असते बघा, जसं की अध्यक्ष, CEO, त्यांच्यावर देखील प्रश्न विचारला जातो. कधी कधी मुख्यालय विचारलं जातं. त्यासाठी आपण एक्स्ट्रा माहिती जी काही परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाची असते बघा, तर ती कव्हर करत असतो. लक्षात ठेवायचं आहे, स्थापना 2015, मुख्यालय आहे सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी. संस्थापक आहेत सॅम ऑल्टमन, इलॉन मस्क. त्यानंतर सध्या ओपन एआयचे अध्यक्ष आहेत ब्रेट टेलर, CEO आहेत सॅम ऑल्टमन. हे झालं पहिल्या प्रश्नाशी संबंधित. दुसराच प्रश्न त्याच्याशी रिलेटेड आहे बघा, ओपन एआयशी रिलेटेड असणारा प्रश्न, तो आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया. आता टेस्ला, तर टेस्लाचे देखील देशातील पहिले शोरूम हे मुंबई या ठिकाणी ओपन झालेले आहे. कुठे? तर मुंबई या ठिकाणी. हा देखील प्रश्न IMP आहे बघा. टेस्ला संबंध कशाशी आहे? तर बघा इलॉन मस्क, इलॉन मस्क यांची ती कंपनी आहे टेस्ला आणि हिचे देशातील पहिले ऑफिस किंवा आपण शोरूम म्हणू शकतो, तर देशातील पहिले शोरूम हे मुंबई BKC या ठिकाणी बघा सुरू करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी वाय मॉडेल देखील लॉन्च करण्यात आला होता. हे झालं टेस्लाचं. आता आपण टेस्लाचीच सायबर ट्रक लक्षात ठेवायचं आहे, टेस्लाची सायबर ट्रक ही भारतात कोणत्या शहरात धावली प्रथम? तर ती धावली होती सुरत या शहरामध्ये. या सुरतचे जे काही व्यापारी होते बघा, हिरे व्यापारी लहुजी बादशहा यांनी देशातील पहिली सायबर ट्रक ही खरेदी केली होती. टेस्लाची पहिली सायबर ट्रक, प्रश्न विचारला जाऊ शकतो, टेस्लाची पहिली सायबर ट्रक कोणी खरेदी केली होती? तर ती खरेदी केली होती लहुजी बादशाह यांनी. कोणत्या शहरात धावली? सुरत या ठिकाणी धावली. हे झालं महत्त्वाचे तीन प्रश्न जे आपण एका प्रश्नात कव्हर केलेले आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील आपण कव्हर केलेलं आहे. प्रश्न कोणता विचारला आपल्याला उत्तर येणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न आहे तेवढाच IMP आहे, 100% विचारला जाऊ शकतो, IMP प्रश्न आहे. दुसरा प्रश्न काय आहे? तर 130वे घटना दुरुस्ती विधेयक 2025 हे लोकसभेत कोणी मांडलेले आहे? IMP प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, याचं एक तरी प्रश्न यावर हमखास पडणार म्हणजे पडणार. तर 130वे घटना दुरुस्ती विधेयक 2025 हे भारताचे केंद्रीय गृहमंत्री आहेत बघा अमित शहा, तर या अमित शहानी लोकसभेत मांडलेले आहे. लक्षात ठेवायचे, अमित शहा यांनी मांडलेले आहे. आता या विधेयकाच्या अंतर्गत पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि जे काही मंत्री असतात बघा, तर यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याची तरतूद आहे. IMP बघा, माहिती महत्त्वाची सांगतोय, नीट लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐकायचे. यावर स्पेशल व्हिडिओ आपण नंतर घेणारच आहोत, परंतु हा व्हिडिओ देखील आपल्याला महत्त्वाचा असणार आहे, कारण जेवढं काही आपण ऐकतो तर ते जास्त लक्षात राहण्याचे चान्सेस असतात. तर हे जे काही 130वे घटनादुरुस्ती विधेयक आहे बघा, तर या विधेयकाच्या अंतर्गत पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्री यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याची तरतूद आहे. आता कारण काय, तर जर एखादा मंत्री किंवा पंतप्रधान, मुख्यमंत्री जे काही मंत्री असतात बघा किंवा इतर जे काही मंत्री असतात, तर ते 5 वर्ष किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा असलेल्या गंभीर फौजदारी गुन्ह्यात जर त्यांना अटक झाली असेल आणि ते सलग 30 दिवसांची त्यांना जेल झाली असेल, म्हणजे सलग ते 30 दिवस जेलमध्ये असतील, तर त्यांना पदावरून काढून टाकण्याची तरतूद ही या विधेयकानुसार बघा आहे. लक्षात ठेवायचं आहे, जर जरा याच्यामध्ये समजवलं तर बघा, जे काही मंत्री असतात किंवा पंतप्रधान, मुख्यमंत्री असतात बघा राज्याचे वगैरे, तर ते मंत्री जर 5 वर्ष किंवा त्याच्याहून अधिक, 5 वर्ष किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा, म्हणजे जी काही शिक्षा असते बघा 5 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष, तर त्या कारावासाची शिक्षा असलेल्या गंभीर फौजदारी गुन्ह्यात त्यांना अटक झाली असेल आणि ते त्यामध्ये 30 दिवसाची जर त्यांना जेल झाली असेल, म्हणजे सलग 30 दिवस ते जेलमध्ये असतील, तर त्यांना पदावरून काढून टाकण्याची तरतूद ही या 130व्या घटना दुरुस्ती विधेयक 2025मध्ये आहे. IMP प्रश्न आहे महत्त्वाची बघा. आता पदावरून कोण काढणार असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पदावरून काढण्यात बघा राष्ट्रपती, कोणाच्या सल्ल्यावरून, तर पंतप्रधान, पंतप्रधानांच्या सल्ल्यावरून राष्ट्रपती हे त्यांना पदावरून काढणार आहेत. त्यानंतर जर राज्याचं पाहिलं तर राज्यपाल हे मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यावरून पदावरून काढून टाकण्याची तरतूद आहे. त्यानंतर घटनेतील कलमांची दुरुस्ती, तर हे जे काही विधेयक आहे या विधेयकामध्ये बघा कलम 75, 164 आणि 339 AA मध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं आहे बघा, कधी कधी यावर देखील प्रश्न विचारला जाईल. कलम लक्षात ठेवायचे आहेत, कलम 75, कलम 164 आणि कलम 339 AA या कलमांमध्ये बघा दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जर एखाद्याला पदावरून काढून टाकलं तर त्यांना पुन्हा नियुक्ती होऊ शकते, तर हो, त्यांना पुन्हा त्यांची नियुक्ती करण्यात येऊ शकते. कारावासातून ते सुटकेनंतर त्या मंत्र्यांची पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात येऊ शकते, अशी देखील त्यामध्ये तरतूद आहे. त्यानंतर अश्विनी वैष्णव यांनी देखील एक महत्त्वाचे जे काही विधेयक आहे बघा, तर ते लोकसभेत आणि राज्यसभेत सादर केलेले, त्यांना मंजुरी देखील मिळालेली आहे, ते आता सहीसाठी पाठवण्यात आले. आता ते कोणतं विधेयक होतं तर बघा Promotion and Regulation of Online Gaming Bill 2025. जे काही ऑनलाईन गेमिंग बिल बंद का, जे काही ऑनलाईन गेम आहेत बघा, तर ते बंद करण्यासाठी अश्विनी वैष्णव यांनी बघा एक बिल सादर केलं होतं, त्याचं नाव आहे Promotion and Regulation of Online Gaming Bill 2025. तर हे बघा नुकतंच राज्यसभेत आणि लोकसभेत मंजूर झालेले ते राष्ट्रपतींच्या सहीसाठी आता ते पुढे पाठवण्यात आलेले आहे. त्यानंतर किरण रिजिजू यांनी देखील एक महत्त्वाचे विधेयक सादर केले होते, त्याचं नाव आहे बघा वक्फ विधेयक 2025. लक्षात ठेवायचं आहे, वक्फ विधेयक 2025. यासाठी एक JPC समिती बघा नेमण्यात आली होती, JPC समिती, त्याचे अध्यक्ष होते जगदंबिका पाल, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
वक्फ विधेयकाला नाव कोणते देण्यात आले होते? कमेंट करून सांगायचं आहे वक्फ विधेयकाला. तिसरा आणि IMP प्रश्न यावर केरळवर एक तरी प्रश्न हा विचारला जातो बघा. तर देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? तिसरा आणि IMP प्रश्न, देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? तर देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य आता बनलेले आहे पर्याय क केरळ. नाव लक्षात ठेवायचं आहे केरळ. तर केरळ हे आता देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य बनले असून पिनराई विजयन जे केरळचे मुख्यमंत्री आहेत, तर यांनी नुकतंच त्याची घोषणा केलेली आहे. हे झालं डिजिटल साक्षर. जर आपण साक्षर राज्य पाहिलं पूर्णतः साक्षर, तर देशातील पूर्णतः साक्षर राज्य ठरलेले आहे मिझोरम. पहिले मिझोरम आहे, दुसरं आहे गोवा, तिसरं आहे त्रिपुरा. मिझोरम पहिलं, दुसरं आहे गोवा, तिसरं आहे त्रिपुरा. हे देशातील संपूर्णतः साक्षर राज्य ठरले आहेत. हे झालं साक्षर आणि हे आहे डिजिटल. त्यानंतर पिनराई विजयन ह्या केरळचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. जर आपण पाहिलं यशाचे मुख्य कारण, यशाचे जर मूळ कारण पाहिलं तर डीजी केरळम, डीजी केरळम, बीजी नाही तर डीजी, डीजी केरळम हा जो काही उपक्रम केरळमध्ये राबवण्यात आला होता, तर बघा हे यशाचे मूळ कारण आहे डीजी केरळम उपक्रम. या उपक्रमाला 2023 साली सुरुवात झाली होती किंवा 2023 साली डीजी केरळम हे उपक्रम 2023 साली सुरू करण्यात आलं होतं. त्याचं उद्दिष्ट होतं वयाची पर्वा न करता उद्देश सर्व वयोगटातील नागरिकांना डिजिटल साक्षर बनवणे हा त्यामागचा उद्देश होता. 2023 साली याची सुरुवात केली होती. आता सुरू करण्याचं कारण जर आपण पाहिलं तर 2022मध्ये किंवा 2022मध्ये पुल्लमपारा ही भारतातील पहिली पूर्णपणे डिजिटल साक्षर ग्रामपंचायत बनली होती. प्रश्न विचारला जाऊ शकतो, केरळशी संबंधित आहे, तर नाव लक्षात ठेवायचं आहे पुल्लमपारा. तर 2022मध्ये पुल्लमपारा ही भारतातील पहिली पूर्णपणे डिजिटल साक्षर ग्रामपंचायत बनली होती. प्रश्न विचारला जर भारतातील पहिली पूर्णपणे डिजिटल साक्षर ग्रामपंचायत कोणती, तर लक्षात ठेवायचं आहे पुल्लमपारा. आणि त्यातूनच प्रेरणा घेत डीजी केरळम हा उपक्रम सुरू करण्यात आला होता 2023 साली. त्यानंतर दुसरं जर एक प्रश्न विचारला तर भारतातील पहिला ई साक्षर जिल्हा कोणता? तर भारतातील पहिला ई साक्षर जिल्हा पाहिला तर मल्लपुरम. काय? मलप्पुरम हा भारतातील पहिला ई साक्षर जिल्हा आहे.
चौथा प्रश्न आहे, भारत कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे? तर भारत हा इस्रायल, कोणाकडून? तर पर्याय ब इस्रायल या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र हे खरेदी करणार आहे. आता हे जे काही रॅम्पेज क्षेपणास्त्र आहे तर ते काय आहे? तर बघा, हवेतून जमिनीवर मारा करणारे हे क्षेपणास्त्र आहे. हे जे काही क्षेपणास्त्रे आहेत रॅम्पेज क्षेपणास्त्र, तर ही क्षेपणास्त्रे भारतीय वायुसेनेच्या सुखोई 30 MKI, त्यानंतर जॅगवार, मिग 29 या लढाऊ विमानामध्ये बघा यापूर्वीच समाविष्ट करण्यात आलेली आहेत. या रॅम्पेज क्षेपणास्त्राचा निर्माता कोण आहे? निर्माता प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीज आणि इस्रायल मिलिटरी इंडस्ट्रीज यांद्वारे बघा ते निर्मित करण्यात आलेलं आहे, यांनी ते निर्माण केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, पुन्हा एकदा सांगतो, निर्माता इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीज आणि इस्रायल मिलिटरी इंडस्ट्रीज यांनी ते निर्माण केलेलं आहे. हे रॅम्पेज क्षेपणास्त्र यास भारतात काय म्हटले जाते भारतात वायुसेनेत? तर high speed low drag mark 2, लक्षात ठेवायचं आहे, high speed low drag mark 2 हे आपल्या भारतामध्ये या रॅम्पेज क्षेपणास्त्राला वायुसेनेत म्हटलं जातं. जर शॉर्ट फॉर्ममध्ये इंग्लिशमध्ये पाहिलं तर HSLD Mark 2, ज्याचा फुल फॉर्म आहे high speed low drag mark 2. पल्ला पाहिला पल्ला याचा तर 150 ते 250 किलोमीटर एवढा त्याचा पल्ला असून वजन आहे 570 किलोग्रॅम, लांबी आहे 4.7 मीटर, लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणाहून भारताने अग्नि 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे? तर पर्याय ड चांदीपूर ओडिसा. तर ओडिसाच्या किनाऱ्यालगत चांदीपूर हे जे काही ठिकाण आहे बघा, तर या ठिकाणाहून अग्नि 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही नुकतंच करण्यात आलेली आहे. अग्नि 5 IMP प्रश्न बघा, ज्यामुळे बघा आजूबाजूंचे जे काही दुश्मन देश आहेत बघा तर यांना घाम फुटला आहे. अतिशय महत्त्वाचे क्षेपणास्त्र आहे अग्नि 5. तर या अग्नि 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी नुकतंच आपल्या भारताने केलेली आहे. कुठून? तर चांदीपूर ओडिसा या ठिकाणाहून. चीन आणि पाकिस्तान शस्त्राच्या पल्ल्यात, लक्षात ठेवायचं आहे, चीन आणि पाकिस्तान शस्त्राच्या पल्ल्यात मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही करण्यात आलेली आहे. अग्नि 5 मध्यम पल्ल्याचे क्षेपणास्त्र याची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे. जर त्याची रेंज पाहिली आपण रेंज, तर पल्ला आहे बघा 5000 किलोमीटरपेक्षा जास्त याचा एवढा पल्ला आहे. IMP प्रश्न, पल्ला विचारला जाऊ शकतो पर्यायांमध्ये. तर 5000 किलोमीटरपेक्षा जास्त पल्ला असून सुमारे जर आपण मैलामध्ये पाहिलं तर सुमारे 3100 म्हणजे 3100 मैल एवढा त्याचा पल्ला आहे. चीन आणि पाकिस्तानसह संपूर्ण आशिया खंडा, सॉरी, चीन आणि पाकिस्तानसह संपूर्ण आशिया खंड त्याच्या मारक क्षमतेत येतो. लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण आशिया खंड. जर वैशिष्ट्य आपण पाहिली तर आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे. प्रश्न इथे कधी कधी विचारला जातो बघा, आंतरखंडीय खंडे वगैरे. तर हे जे काही क्षेपणास्त्र आहे तर ते आहे आंतरखंडीय क्षेपणास्त्र, याची रेंज आपण मगाशी पाहिली 5000 किलोमीटरपेक्षा जास्त, वजन आहे 50,000 किलोमीटर, सॉरी किलोग्रॅम, 70.5 मीटर हे लांब आहे, व्यास आहे 2 मीटर. त्यानंतर यामध्ये MIRY तंत्रज्ञान समाविष्ट आहे. MIRY जर फुल फॉर्म विचारला तर multiple independently targetable re entry vehicle. लक्षात ठेवायचं आहे, multiple independently targetable re entry vehicle, ज्यामुळे एकाच क्षेपणास्त्रातून अनेक म्हणजेच 3 ते 12 स्वतंत्र अण्वस्त्रे वेगवेगळ्या लक्ष्यांवरून सोडता येतात. असे महत्त्वाचे तंत्रज्ञान जे MIRY असं तंत्रज्ञान आहे बघा, तर ते यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर कोण बनली आहे? तर इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर ही भारतीय वंशाची पर्यायक कृषांगी मेश्राम. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय वंशाची आहे कृषांगी मेश्राम. तर ही इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर बनली आहे. सातवा प्रश्न आहे, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? तर खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने 5 पदके जिंकलेले आहेत. 5, लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे हा देखील. तर 5 पदके आपल्या भारताने जिंकलेली आहेत. आवृत्ती कितवी होती? 18वी आवृत्ती होती. या खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025चे आयोजन हे ब्राझील देशात करण्यात आले होते. कोणत्या देशात? तर ब्राझील देशात. आवृत्ती होती 18वी. त्यानंतर भारताने या 5पैकी 4 सुवर्णपदक, किती? 4 सुवर्णपदक प्लस 1 रौप्य पदक जिंकलेले आहे. अशी एकूण 5 पदके भारताने जिंकले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, 4 सुवर्णपदक, 1 रौप्य पदक, एकूण 5 पदके जिंकलेले आहेत. भारताच्या टीममध्ये 5 विद्यार्थ्यांचा समावेश होता. सुवर्ण पदकात भारत हा जगात पहिल्या क्रमांकावर होता. या खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारत हा सुवर्ण पदकाच्या लिस्टमध्ये जगातील पहिल्या क्रमांकावर होता. यामध्ये 54 देशांचा समावेश होता. किती? 54. 54 देशांचा सहभाग होता. 2026ची खगोलशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? तर ती होणार आहे इटली या देशामध्ये, इटली या. भारताने प्रथम 2008 साली भाग घेतला होता खगोलशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये, किंवा 2008 साली.
आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे? तर आसाम राज्य सरकारने. बघा, लक्षात ठेवायचं आहे आसाम. तर आसाम राज्याने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घातलेली आहे. IMP प्रश्न आहे, हेमंता बिस्वा शर्मा आसामचे मुख्यमंत्री आहेत. आसामची राजधानी आहे दिसपूर. याचा उद्देश आहे बघा, जे काही बाहेरच्या देशातील जे काही नागरिक येतात आणि त्या ठिकाणी रहिवास होत आहेत बघा, तर त्याला बंदी किंवा त्याला आळा घालण्यासाठी हे नवीन जे काही 18 वर्षीय व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यात येत होतं बघा, तर ते आता बंद करण्यात आलेलं आहे. नववा प्रश्न आहे, दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस हा पर्याय ब 23 ऑगस्टला साजरा करण्यात आला. आता 23 ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्यासाठी का सांगितले, तर महत्त्वाचं सांगतो बघा. तर 23 ऑगस्ट 2023 यावर्षी याच दिवशी म्हणजे 23 ऑगस्टलाच, जे फक्त वर्ष बदलले आहे 2023, तर 23 ऑगस्ट 2023ला बघा चंद्रयान 3 या चंद्रयान 3 जे काय होतं बघा, तर त्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर भारताने पाऊल ठेवलं होतं आणि असा करणारा भारत हा पहिला देश ठरला होता. कोणत्या दिवशी पाऊल ठेवलं तर बघा 23 ऑगस्टला भारताने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवले होते. त्यानंतर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा पहिला देश, तसेच चंद्रावर पाऊल ठेवणारा जगातील चौथा देश भारत हा ठरला होता. 2024ला भारताने पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस हा साजरा केला होता आणि 2025ला दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या स्टेडियमवर शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले? तर महाराष्ट्रातील वानखेडे स्टेडियम, जे BCCIचे मुख्यालय आहे बघा, तर वानखेडे स्टेडियमवर शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. नरेंद्र मोदी स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे? तर अहमदाबाद गुजरात या ठिकाणी. चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी. MCA stadium Pune Gahunje या ठिकाणी. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती ठिकाणी AI centre उभारली जाणार आहे? तर महाराष्ट्रात 3 ठिकाणी AI centre ही उभारण्यात येणार आहेत. 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशाला जाणारी टपाल सेवा भारताकडून स्थगित करण्यात आलेली आहे? तर अमेरिकेला जाणारी टपाल सेवा भारताकडून स्थगित करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर जे काही भारतावर 50% टॅरिफ लावलेला आहे बघा, तर त्याच्या विरोधामध्ये भारताने आता बघा अमेरिकेला जी काही टपाल सेवा जाते बघा, तर ती सध्या तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न आहे, सिनसिनाटी ओपन 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? तर कार्लोस अल्काराज हा सिनसिनाटी ओपन 2025चा विजेता ठरलेला आहे. 14वा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशमधील जलालाबाद शहराचे नामकरण काय करण्यात आले? तर उत्तर प्रदेशमधील जलालाबाद शहराचे नामकरण हे पर्याय अ परशुरामपुरी असे करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुका, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुका जो होता बघा, तर त्याचं नामकरण आता काय करण्यात आलं आहे? तर राजगड. लक्षात ठेवायचं आहे, राजगड. ईश्वरपूर कशाचं नामकरण करण्यात आलेलं आहे? कमेंट करून सांगायचं आहे. 15वा प्रश्न आहे, वन फ्री झोन पासपोर्ट कोणी लॉन्च केलेला आहे? तर UAEमधील दुबई या ठिकाणी बघा one free zone passport हा लॉन्च करण्यात आलेला आहे. 16वा हा देखील IMP प्रश्न असणार आहे. तर कोणत्या स्टेडियममध्ये 23 ऑगस्ट 2025 रोजी सुनील गावस्कर यांच्या लाईफ साईज पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर पर्याय क वानखेडे स्टेडियम. वानखेडे स्टेडियममध्ये 23 ऑगस्ट 2025 रोजी सुनील गावस्कर यांच्या लाईफ साईज पुतळ्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. वानखेडे स्टेडियमवर किती क्रिकेटर तसेच इतर जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत बघा, तर त्यांचे स्टँडचे अनावरण करण्यात आले. 3 स्टँडचे अनावरण करण्यात आले. त्यांची नावे खालीलप्रमाणे कमेंट करून सांगायची आहेत. लक्षात ठेवायचे आहे, 3 स्टँड ज्याचं अनावरण उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे मागील काही दिवसांमध्ये. ती 3 नावे आता कमेंट करून सांगायची आहेत. त्यानंतर याच स्टेडियममध्ये बघा सचिन तेंडुलकर पुतळ्याचे देखील अनावरण करण्यात आले होते. सचिन तेंडुलकर यांचा पुतळा IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला तसेच यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.